आणि वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला 14 दिवसांची CID कोठडी देण्यात आली आहे. त्यामुळे आता 14 दिवस वाल्मिक कराडचा मुक्काम हा कोठडीतच असणार आहे. आवादाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी 2 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी दाखल केलेल्या तक्रारीवरनं वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. केज न्यायालयाच्या न्यायाधीश बाविस्कर यांच्यासमोर सुनावणी सुरू झाली होती आणि न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला 14 दिवसांची CID कोठडी सुनावली. खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्यावरूनच बीडमध्ये सध्या वातावरण तापलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याचा किती संबंध येतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं राहणार आहे, कारण मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड हाच आहे असा वारंवार आरोप हा करण्यात येतोय. अधिक माहिती घेऊया, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, सध्या 14 दिवसांची CID custody देण्यात आलेली आहे. काय स्वरूपाची चौकशी जी आहे ती या 14 दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते?
नक्कीच प्रज्ञा, काल रात्री कराड यांना पुण्याहून थेट केज येथील न्यायालयात आणण्यात आलं. त्याआधी त्यांना जे उपजिल्हा रुग्णालय इथे त्यांचं मेडिकल करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना जी अधिकृत अटक आहे ती केज पोलीस ठाण्यात दाखवण्यात आली आणि केज पोलीस ठाण्यातील अटक दाखवल्यानंतर त्यांना केज येथील न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयात हजर केल्यानंतर या ठिकाणी जे कराड यांचे वकील आहेत त्यांनी असा युक्तिवाद केला की कराड हे जे आहेत ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यानंतर यांनी जी खंडणी मागितली ही प्रत्यक्षात दिली गेलेली नाहीये आणि त्यामुळेच त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात यावी, पोलीस कोठडी देण्यात येणे. आणि यानंतर जो CID कडून युक्तिवाद करण्यात आला की जे फरार आरोपी आहेत या प्रकरणातले सुदर्शन घुले आणि असं इतर दोघ जण यांना पकडण्यासाठी कराड यांची जी कोठडी आहे अत्यंत महत्वाची आहे आणि हा सगळा जो युक्तिवाद आहे हा युक्तिवाद जवळपास अर्धा तास चालला आणि या युक्तिवादानंतरच न्यायालयाने कराड यांना 14 दिवसांची CID कोठडी सुनावली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.